जव्हार तालुक्यातील रेठीपाडा हे गाव, जव्हारपासून एक पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव डोंगरावर वसले आहे. आणि इथं जे पाणी येतं पिण्यासाठी, ते पाणी चार दिवसातून एकदा टँकर येतं आणि पाण्यासाठी लोकांची खूपच वणवण होते. हे टँकर चार दिवसातून एकदा असल्यामुळे लोकं पाणी भरून ठेवतात. हेच पाणी पिण्यासाठी, कपडे धुण्यासाठी आणि जनावरांना पिण्यासाठी हे पाणी याचा वापर केला होतो आहे. जव्हार तालुक्यामध्ये टंचाईग्रस्त गाव असं हे रेठीपाडा गाव. आणि टँकर आल्यानंतर सगळ्यांची पाण्यासाठी चुरस चाललेली आहे, कारण पिण्याचं पाणी जर भेटलं तरच पुढे काहीतरी हौल होऊ शकतं आहे. आपण बघत आहात की टँकर इथं आलेला आहे आणि इथून साधारणतः एक पाचशे मीटर अंतरावर हे उंचावर असलेलं रेठीपाडा गाव आहे. केव्हासुद्धा भेट द्या. परंतु पाण्यासाठी चाललेली ओढाताण आपल्याला आता दिसत आहे आणि एकाच वेळेला एवढे लोक पिण्याच्या पाण्यासाठी भर दुपारी दोन अडीचच्या सुमारास प्रचंड मे महिन्याचं रखरखतं ऊन आणि उन्हामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वनवन यांची दिसत आहे. त्याच्यामध्ये लहान मुलंसुद्धा सावलीमध्ये खेळत आहेत आणि खूपच दयनीय अवस्था असल्या रेठीपाडा येथील ग्रामस्थांची दिसत आहे. अजून लोकांचे पिण्याच्या पाण्यासाठी तांडे वाहतच आहेत. पाणी हेच जीवन. पाणी संपवणाऱ्या लोकांना फारसं व्हॅल्यू नाही कळत, परंतु पाण्याने तहान भागवण्याचं जे आयडिया आहे किंवा मूल्य आहे ते बाकी लोकांना त्याचं महत्त्व समजणार नाही. तर आज अशाच या रेठीपाडा गावाला भेट दिली आणि मन एकदम सुन्न होऊन गेलं की आपण पाण्याचा दुरुपयोग खूप करतो, परंतु ही लोकं पाण्याच्या थेंबासाठी वनवन जीवाचं रान करतायत. तर आपण पाणी वाचवलं पाहिजे, पाणी जपून केले पाहिजे आणि त्यासाठी नि माझी सर्वांना एक विनंती असेल की पाणी वाचवा आणि जीवन वाचवा. पाणी वाचलं तरच जीवन वाचणार आहे.